नमस्कार. अ, निराभिमा सहकारी साखर कारखाना, इंदापूर, शहाजीनगर, अ, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथे झालेल्या कुस्ती मैदानात पैलवान अ, माऊली कोकाटे विरुद्ध महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील यांची मैदानामधली एंट्री आपण आज अ, आपली कुस्ती यूट्यूब चॅनलवरती पाहणार आहोत. चला तर पैलवान माऊली कोकाटे आणि महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील यांची एंट्री पाहूया.
या पृथ्वीराजने महाराष्ट्र केसरीची गदा दिली. करा की टाळ्या जरा.
Welcome.
शबास शबास शबास.
कसा
घोटीबंद देहेष्टीचा
वाटत नाही घरात एखादा असला असावं.
पृथ्वीराज पाटील मैदानवरती आलेला आहे.
माझ्याकडे एवढं तोळं सोनं आहे आणि माझ्याकडे एवढी मोठी जमीन आहे, काय करायचं? ह्याची दान देगा देवा, तुझा विसरणा व्हावा.
देवाला मागायचं असेल तर असं दान मागा.
लय जोरात कुस्ती.
महेंद्र गायकवाड आणि प्रकाश तापाय लागलेले आहे.
वाह,
आ गया माऊली, तालिया बजाव. इंदापूरची शान,
इंदापूरचा अभिमान,
इंदापूरचं वैभव.
जसा देहाचा तसाच दिलाचा.
सिकंदर पैलवान, तुम्ही पण आतमध्ये या. दोन्ही कुस्त्या बरोबर लागणार आहेत.
अख्खा देश मैदान पाहतोय.
शबास हलगे, शबास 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 शबास.
हलगी बहादर.
इंदापूरची गाडी निघालेली मार्कड सरांच्या तालमीची. पैलवान गाडीकडे जावा.
काय मांडे आहेत, काय धंदा.
हा, शहाजीनगर.
सोशल मीडियाच्या माध्यमातून आमच्या माय माऊल्या घर बसल्या हर्षवर्धन पाटील साहेबांनी घेतलेलं मैदान पाहताय.
बर बर बर.
निराभिमा सहकारी साखर कारखान्याने आयोजित केलेलं मैदान पाहताय.
मनोरंजनासाठी हा कार्यक्रम घेतला नाही.